नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ सत्तावीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
भात नाही अजून टाकलं, भाजी शिजते इकडे.
तर आज पनीरची भाजी बनवली, तर पनीरची भाजी इथं बनते आणि सकाळचा स्वयंपाक नेहमीप्रमाणे. Shivam Anvi इकडे आली आता किचनमध्ये. तर सकाळी चहा बिस्किट खाल्ले यांनी आणि इकडे सगळा पसारा केला आहे. तो बघा कसा पसारा करून ठेवलाय सगळा. तर आज बाहेर मस्त ऊन पडले छानपैकी.
चिंच आणू,
तर शिवम काय म्हणते?
चिंच आणू, बी आणू, चिंचेची आणि भाजून खाऊ.
हां,
हम्म.
तर मित्रांनो, Zomato मध्ये Full Day काम केल्यावर किती पैसे भेटतात मी तुम्हाला सांगतो. काल संडे होता, तर संडेला किती अर्निंग झाली ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर काल संडेला मी पूर्ण Full Day काम केले, तर पूर्ण बारा घंटे काम केले आणि बारा घंट्यात माझी फक्त अकराशे रुपये अर्निंग झाली. तर काल रात्री एक मुलगा भेटला होता, म्हणजे ना तो किती वाजता, संध्याकाळी सहा वाजता आला होता. तर तो रोज पार्ट टाईम काम करतो आणि तो सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत त्याचे दहा ऑर्डर झाले होते आणि पाचशे एकतीस रुपये त्याची अर्निंग झाली होती. आणि तो मला म्हणतो आज ऑर्डर खूप कमी आहे. म्हणलं का बरं? म्हणलं तुझे तर दहा ऑर्डर झाले. तो म्हणे अरे कमी म्हणे. तो म्हणलं तू तुझे दररोज किती होता? तो म्हणे मी सहाला येतो, बाराला घरी जातो, तर माझे रोजचे आठशे नऊशे रुपये मी रोज घेऊन जातो म्हणे. तर त्याला मी म्हटलो अरे मी सकाळी अकरापासून आलो आहे आणि दहा अकरा ते दहापर्यंत माझी किती अर्निंग झाली होती? सातशे एकवीस रुपये आणि त्याचे पाचशे एकतीस रुपये झालेले होते मित्रांनो. सहा वाजून सहा वाजल्यावर संध्याकाळी सहाला आला होतो आणि दहापर्यंत त्याचे पाचशे एकतीस. आणि मी सकाळी अकरा वा अकरा वाजल्यापासून लॉग इन होतो एकदम कंटिन्यू दहा वाजता आणि माझी अर्निंग सातशे एकवीस रुपये होते. म्हणजे काय फरक होता मित्रांनो? फक्त दो एक दोन दोन एकशे रुपयाचा फरक होता आमच्यामध्ये. तर बघा मित्रांनो, पार्ट टाईममध्ये किती पैसा भेटतो आणि फुल टाईममध्ये किती पैसा भेटतो. म्हणजे पार्ट टाईममध्ये जास्त पैसा देते कंपनी आणि फुल टाईमवाल्यांना असेच राबून धरते, दिवसभर वाया आपला वेळ वाया घालवते आणि कमी पैसे देते. तर त्याला दोनशेचं पेट दोनशे दीडशे रुपयाचं पेट्रोल लागला असेल, कारण संध्याकाळी पण पैसे खूप एक्स्ट्रा असतं. म्हणजे आठ ते दहामध्ये संध्याकाळी जास्त पैसे देतात कंपनी आणि सकाळी कसे लांब लांब पाठवते कमी पैशामध्ये, लांब लांब ऑर्डर देता आणि कमी पैसे देता. आणि संध्याकाळी कसे असतं आठ ते दहामध्ये खूप भारी रेट मिळतो, तर त्याच्यामुळे अर्निंग जास्त होती. संध्याकाळी पार्ट टाईमला जास्त अर्निंग होती आणि कमी कमी पैशाचं पेट्रोल लागतं. तर संध्याकाळी पार्ट टाईममध्ये ना खूप फायदा राहतो. तर तुम्ही जर दुसरीकडे काम करत असला कुठे कंपनीत फर्स्ट शिफ्टला समजा सात ते चार, सात ते सहा, काही काही नऊ ते सहा अशी ड्युटी राहते कंपनीमध्ये. नंतर संध्याकाळी सहा तुम्ही सात ते बारा जरी केलं ना तुमचे सात आठशे रुपये कुठे नाही गेले. आणि इथं आम्ही Full Day काम करून पण काहीच पैसे होत नाही. तर तुम्हाला मी माझी अर्निंग दाखवतो कालची, तर किती अर्निंग झाली. पूर्ण लॉग इन होतो मी कंटिन्यू अकरा ते रात्रीच्या अकरापर्यंत, म्हणजे टोटल बारा घंटे मी ड्युटी केली काल आणि फक्त अकराशे रुपये अर्निंग झाली.
तर चला मित्रांनो, ॲपमध्ये तुम्हाला मी जाऊन दाखवतो. झोमॅटोच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊया. तर चला मित्रांनो, आता ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. तर तुम्हाला मी कालची अर्निंग दाखवतो. इथं पॉकेटवर जसं क्लिक केलं तर कालची अर्निंग दाखवतो तुम्हाला मी. हे डेवर क्लिक करूया. तर काल होता पाच ऑक्टोबर. तर पाच ऑक्टोबरची अर्निंग बघा अकराशे सोळा रुपये झाले माझे आणि एकोणावीस ऑर्डर कंप्लीट झाले आहे. ऑर्डर अर्निंग बघू शकता आठशे एकसष्ट रुपये आणि मला इन्सेंटिव्ह भेटला आहे दोनशे पंचावन्न रुपये. कारण सातशे साठ रुपयाची अर्निंग झाल्यानंतर दोनशे पंचावन्नचा इन्सेंटिव्ह भेटणार होता काल, दोनशे पंचावन्न इन्सेंटिव्ह आला आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो आता तर ऑर्डर कसे भेटले होते मला. ते ट्रिपवर क्लिक करूया. तर वीकलीवर क्लिक करतो मी. तर डेलीवर थांबा, इथं पाच ऑक्टोबरच्या ट्रिप दाखवतो मी तुम्हाला. इथं पाच तारीख सिलेक्ट केली मी. तर हे बघा पाच तारखेच्या ट्रिप आले आहे. तर हे बघू शकता सकाळी मला अकरा सातला पहिली ऑर्डर पडली होती. तेवीस रुपयात दोन ऑर्डर करून घेतले कंपनीने माझ्याकडून बघा इथं. आणि नंतरून मला बारा एकोणावीसला वीस रुपयाची पडली. त्याच्या त्याच्यानंतर बारा एकोणपन्नासला एकतीस रुपयाची. त्याच्यानंतर ही बघा चाळीस रुपयाचं. ही तर बघा किती किलोमीटर मला पिकअपला बोलवलं आहे. दोन पॉईंट सात किलोमीटर पिकअपला, दोन पॉईंट सात किलोमीटर ड्रॉप. तर कमीत कमी ही पाच पॉईंट दोन किलोमीटरची ऑर्डर होती. पण हे किलोमीटर कमी दाखवत आहे कारण जास्त किलोमीटर असतं, पण कंपनीना येड्यात काढते. इथं बघा मदर्स कॅफे एक एकसष्ट रुपये, त्याच्यानंतर महाराष्ट्र दरबार एकोणचाळीस रुपये, तीन चोवीसला पडली अठ्ठेचाळीस रुपये, चार पाचला पडली छत्तीस रुपये आणि चार पस्तीसला ब्याण्णव. ही ही ऑर्डर मला नव्हती पडली मित्रांनो. एक पोरगा होता, त्याने ना ट्रान्सफर केली, त्याला ना कुठंतरी काम होतं आणि त्याने लगेच ट्रान्सफर करून दिली आणि ही ऑर्डर मला दिली गेली. नाही तर मला कधीच मोठी ऑर्डर पडत नाही. आता कंपनीला जर रायडर नसला ना तर मग असे मला ऑर्डर पडतात. मग ही ऑर्डर दिली, मग त्याच्यानंतर मला तिकडून रिटर्नला पडली. ही पंचवटीला द्यायची होती, तर पंचवटीवरून मग मला रिटर्नला पडली ही. तर बघू शकता ही बात ब्याण्णवची कि किती किलोमीटर दिली मी, तर नऊ पॉईंट आठ किलोमीटर दिली ही ऑर्डर. आणि त्याच्यानंतर तिकडून रिटर्न पडली मला एकाहत्तर रुपयाची. तर पिकअपला बघा मला तीन साडेतीन किलोमीटर पिकअपला बोलवलं होतं, सात पॉईंट पाच किलोमीटर ड्रॉप होतं आणि दिले किती फक्त एकाहत्तर रुपये. तर टोटल बघा मित्रांनो किती झाले, दहा अकरा किलोमीटर झाले. अकरा किलोमीटरला फक्त एकाहत्तर रुपये दिले कंपनीने. आणि इथं बघा वीस रुपयाची ऑर्डर पडली सहा एकवीसला, त्याच्यानंतर सात तेवीसला त्रेपन्न रुपये, त्याच्यानंतर किशोर रोलवाला सदतीस रुपये, बिर्याणी ॲप. आणि ही ही सँडी रेसिपीची मला ऑर्डर पडली होती. तर बघा ऑर्डर असाईन झाली होती मला आठ अडतीसला आणि रिच रे मी रेस्टॉरंट पोचलो आठ पंचेचाळीसला. पण हे रेस्टॉरंटवाला इतकं लेट करत होता का मला ऑर्डरच दिली नाही. ही ऑर्डर मला शेवटी ट्रान्सफर करायला लागली. मी ही ऑर्डर सव्वा नऊ का साडेनऊला मी ट्रान्सफर केली. नंतर मला तिथलीच ऑर्डर पडली दुस दुसऱ्या हॉटेलची, ती पिकअपला बोलवलं मला झिरो पॉईंट आठ आणि थ्री पॉईंट तीन पॉईंट चार किलोमीटर ड्रॉप होती. तर रात्री आहे बा आठ ते दहामध्ये संडेला जास्त रेट असतो, तर संध्याकाळी जास्त रेट होता होता आठ ते दहाला, मग थोडीशी अर्निंग व्हायला लागली. तर नंतर सव्वा दहाला दिली आहे बा सव्वा दहाची ऑर्डर. ती किती वाजता डिलिव्हर केली बघा, मी दहा वाजून छप्पन मिनिटांनी डिलिव्हर केली. ते आठ पॉईंट चार किलोमीटर द्यायची होती आणि तिचे भेटले मला नव्याण्णव रुपये. तर संडेला जास्त पैसे देतात रात्री आठ ते दहामध्ये, इतर वेळेस खूप कमी पैसे देतात. आणि तुम्हाला गिगमध्ये दाखवतो. तर काल मी किती बारा घंटे ड्युटी केली, तर बघू शकता कालचे गिग आहे हे. तर बघा अकरा ते बारामध्ये तेवीस रुपये झाले होते फक्त. बारा ते एकमध्ये एकावन्न रुपये, एक ते तीनमध्ये एकशे चाळीस, तीन ते चारमध्ये अठ्ठेचाळीस, चार ते पाचमध्ये एकशे अठ्ठावीस, पाच ते सहामध्ये एकाहत्तर, सहा ते सातमध्ये वीस रुपये फक्त. म्हणजे एका घंट्यात फक्त वीस रुपये झाले एक ऑर्डर. आणि सात ते आठमध्ये फक्त नव्वद रुपये झाले, त्याच्यात दोन ट्रिप मारल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आठ ते दहामध्ये एकशे त्र्याऐंशी झाले, त्याच्यानंतर दहा ते अकरामध्ये नव्याण्णव. तर बघा टोटल बारा घंटे काम केलं मी, झाले किती माझे अकराशे सोळा. आणि आज आज आजचा इन्सेंटिव्ह दाखवतो मित्रांनो, आजचा इन्सेंटिव्ह काय ठेवला आहे त्यांनी, तर बघू शकता सी ऑलवर क्लिक करतो. तर मंडेचा हा इन्सेंटिव्ह आहे, ब्रेकफास्ट प्लस फुल डे तीनशे अडुसष्ट रुपये भेटणार आहे सकाळी पहाटे चारपासून तर स दुसऱ्या दिवसाचे चारपर्यंत. म्हणजे पूर्ण इथं पंचवीस ऑर्डर कंप्लीट करायचे आहे आणि नऊ गिग भरवायचे आहे, तेव्हा तीनशे अडुसष्ट भेटणार आहे. तर पंचवीस ऑर्डर कंप्लीट करायचे आहे आणि नऊ गिग भरवायचे आहे. त्याची कंडिशन सात ते अकरामध्ये दोन घंटे भरलेच पाहिजे, म्हणजे सकाळी सात ते अकरा प मध्ये दोन घंटे भरलेच पाहिजे. आता ही बारा ते चारमध्ये अडीच घंटे भरले पाहिजे, सात पी एम ते अडीच घंटे भरलेच पाहिजे. आता ही मंडे फुल डेची ऑफर आहे, दोनशे छत्तीस रुपयाचा इन्सेंटिव्ह आज. आज मी डायमंडच्या याच्यावर डायमंड पार्टनर आहे आज मी. इथं बघू शकता दोनशे छत्तीसचा इन्सेंटिव्ह आहे आज आणि वीस ऑर्डर आठ गिग भरवायचे आहे. आणि बारा ते चारमध्ये अडीच तास भरवायचा आहे, तीन ते सातमध्ये दीड तास भरवायचा आहे, रात्री सात ते अकरामध्ये अडीच तास भरवायचं आहे. तर हे इन्सेंटिव्ह खूप चेंज केलं आहे. आता वीस ऑर्डर केले आहे, वीस ऑर्डर होत होत पण नाही लवकर. आता इथं आठ गिग गिग पण वाढवले, आठ गिग कंप्लीट करायचे. तर मित्रांनो बघा कशी ॲडत काढू राहिली कंपनी आता. हे पार इन्सेंटिव्ह चेंज करून टाकला, पहिले सात गिगचा होता, आता डायरेक्ट आठ गिग वीस ऑर्डर ठेवले. आता हे होणार आहे का? आणि संध्याकाळी पार्ट टाईमला जे येतात ना सात ते स पहाटेचे चारपर्यंत, हे पहा तर एकशे चौऱ्याण्णवचं इन्सेंटिव्ह आहे सोळा ऑर्डरला. अर्निंग केली तर सहाशे दहा अर्निंग झाली का एकशे चौऱ्याण्णवचं इन्सेंटिव्ह आहे.
तर अशा प्रकारे आणि हे लेट नाईटची ऑफर आहे, एकशे एकतीस रुपये अकरा ते चारपर्यंत पहाटेचे पाच ऑर्डर दोन गिग भरवायचे, एकशे एकतीस रुपये भेटणार. तर अशा प्रकारे ह्या वीकचा यांनी तर खूप मोठा इन्सेंटिव्ह ठेवला, म्हणजे ऑर्डर वाढवले इथं वीस ऑर्डर होणे शक्य नाही आठ गिग. तर याला कंप्लीट ना सकाळी सातपासून तर बारापर्यंतच काम करावं लागेल, तेव्हा वीस वीस ऑर्डर होते. तर वीस ऑर्डर म्हणजे अर्निंग किती करायची आहे? अर्निंग बघा सात सातशे साठ आहे. आता अर्निंग आज तुम्हाला दाखवीन मी संध्याकाळी अर्निंग होती का नाही आजची. तर एवढे ऑर्डर I D म्हणजे ऑर्डर वाढून ठेवले आणि अर्निंग पण वाढून ठेवली, तर इन्सेंटिव्ह होतो का नाही काय माहिती आज. तर सोमवारी जास्त ऑर्डर असते, पण बघू आता. तर मित्रांनो अशा प्रकारे इन्सेंटिव्ह आहे. तर अन्वी बघते इकडे पेपा पिग, शिवम पण बघतो इकडे. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.